घर असो वा शेती, घाला विश्वासाचे कुंपण. राजयोग इंडस्ट्रीज देईल आपल्याला सुरक्षेचे वचन. घर, गोठा, पोल्ट्री फार्म, उद्योग आणि शेतीच्या कंपाऊंडच्या जाळीच्या निर्मितीसाठी पलूस तालुक्यातील एकमेव नाव राजयोग इंडस्ट्रीज. कंपाऊंड जाळी उत्पादक, किर्लोस्करवाडी रोड, आशीर्वाद कॉलनी समोर, पलूस. प्रोप्रायटर योगेश बबनराव जाधव. आमच्याकडे सर्व प्रकारची कंपाऊंडची कामे करून मिळतील. सर्व प्रकारचे खिळे व बायडिंग तार उपलब्ध. संपर्क सत्याऐंशी त्र्याण्णव चोवीस नव्वद शून्य दोन आणि चौऱ्याण्णव एकवीस सतरा शून्य चार त्रेपन्न.
दिल्लीत एनडीएची बैठक, नितीश आणि चंद्रबाबू नायडू यांनी दिले एनडीएला समर्थन पत्र. नरेंद्र मोदी आठ जूनला पंतप्रधानपदाची शपथ घेणार. नरेंद्र मोदी आठ जूनला पंतप्रधानपदाची शपथ घेणार अशी विश्वसनीय सूत्रांची माहिती आहे. नरेंद्र मोदी पंतप्रधानपदाची शपथ घेतील आणि यांच्यासह मंत्र्यांचा देखील शपथविधी त्याच दिवशी पार पडणार असल्याची सूत्रांची माहिती आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वाटेला एक मंत्रीपद तर शिवसेनेच्या वाटेला एक राज्यमंत्री आणि एक कॅबिनेट पद येण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर दिल्लीत बुधवारी एनडीएची बैठक पार पडली. या बैठकीत एनडीएच्या सर्व पक्षांनी भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांना पाठिंब्याचं पत्र सुपूर्द केलं. एएनआय वृत्तसंस्थेच्या माहितीनुसार आता सात जून रोजी एनडीएच्या खासदारांच्या बैठकीनंतर सर्व मित्रपक्ष राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची भेट घेणार आहेत. एनडीएला नितीश कुमार आणि चंद्रबाबू नायडू यांनी समर्थन पत्र दिलं आहे. एकनाथ शिंदे आणि प्रफुल्ल पटेल यांनी आपल्या पक्षाचं समर्थन पत्र दिलं असल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे एनडीए लवकरच सत्ता स्थापनेचा दावा करण्याची शक्यता असल्याची मोठी अपडेट समोर येत आहे. सर्वांचं समर्थन आणि सह्या घेण्याचं काम सुरू असल्याची माहिती आहे.